MG टायगर इज कमबॅकचे बॅनर कल्याणात झळकले. कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर झालेल्या दोन बंदुकींच्या गोळीबारात सहा गोळ्या छातीवर, अंगावर झेलून जनसामान्यांच्या आशीर्वादाने रुग्णालयात उपचार घेऊन 15 दिवसांनी सुखरूप आपल्या कार्यालयात जनसेवेसाठी आज रुजू होत असल्याने शहरामध्ये आणि समाजमाध्यमांमध्ये आज मोठ्या प्रमाणात भावी आमदारपासून विविध मजकूर टाकून बॅनर झळकत आहेत. महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्या अंगावर कल्याण पूर्व आमदार गणपत गायकवाड आणि त्यांचे साथीदार हर्षल केणे यांनी बेछूट गोळीबार केल्याची घटना 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सुमारास घडली होती. त्यामध्ये त्यांच्या साथीदारांसह पाच जणांना ठाणे क्राईम पोलिसांनी अटक करून पोलीस कस्टडीनंतर न्यायालयाने त्यांची जेलमध्ये रवानगी केली आहे. संपूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकणारी घटना उल्हासनगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या केबिनमध्ये घडली होती. दैव बलवत्तर, शुद्ध प्रारब्ध, आई तिसाईची कृपा, गोरगरिबांच्या आशीर्वादाने आपण जगलो आणि शेवटपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेची सेवा करत राहीन, असे महेश गायकवाड यांनी सांगितले. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.
ले फिर आ गए.